आकारली गेली आणि ग्रँड ओपनिंग आपण पाहू शकाल या D K P L या.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमचं ksk dadus channel आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज या पाठीमागे बघताना ते आमचं हनुमान मंदिर आहे, तिथे श्रीराम जन्मोत्सव साजरा साजरा अयोध्येला होणार आहे, पण आमच्या राजेश मडवी हे सुद्धा तिथे इथे करणार आहेत प्रोग्राम. तर तुम्ही पण या बावीस जानेवारीला संध्याकाळी इथे जेवण आहे, तुम्हाला त्यांचा फोटोज दाखवतो बॅनर, तर या तुम्ही. आणि मी आता कुठे आलोय तर आमच्या गावात दिवा कोळीवाडा प्रीमियर लीग होत आहे, त्याचं आज auction आहे. नऊ संघ मालक आहेत, नऊ टीम आहेत, त्यांच्या त्यांच्या जे जे प्लेयर्स असतील त्यांचा आज auction होणार आहे. तर तिथे पाहायला आलं आमच्या विठ्ठल मंदिरात. विठ्ठल मंदिर तर तुम्हाला माहितीच असेल, आता अं, पाडलंय, बनवत घेतलंय. पहिला खांब पहिल्या खांबाचं पूजन सुद्धा झालेलं आहे, ते तुम्ही पाहिलं नसेल तर ते नक्की पहा. चला पुढे जाऊया, आता दाखवतो तुम्हाला ऑक्शन्स. हे बाई, हे विठ्ठल मंदिर आहे आणि ऑक्शन्स आहे इथं. तिथं पुढे संघ मालक बसलेत, पाठी प्रेक्षकांना जागा आहे. तो तुम्हाला अँकर माहिती असेल, प्रसिद्ध अँकर आहे.
सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. दिवा कोळीवाडा ग्रामस्थ मंडळ व दिवा कोळीवाडा प्रीमियर लीग कमिटी आयोजित दिवा कोळीवाडा प्रीमियर लीग दोन हजार चोवीस auction प्रक्रियेमध्ये आलेल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. D K P L दिवा कोळीवाडा प्रीमियर लीग आणि अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अ, गावदेव खामलादेव या देवाला वंदन करून आई एकवीरा रंगदेवता आणि अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दिवा कोळीवाडा म्हणजेच क्रिकेटची पंढरी मानली जाते, कारण की आज दिवा कोळीवाडामध्ये सगळ्यात जास्त स्पर्धा होतात. पहिला संघ आपण असणार आहे अनंत स्मृती या टीमचे संघ मालक वैभव अनंत मडवी. या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढचा संघ आहे प्रिनिश इलेव्हन. त्याचबरोबर पुढचा संघ आहे प्रिनिश इलेव्हन, संघ मालक ऍडव्होकेट निकेतन नरेश पाटील. या टीमसाठी देखील एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढची टीम आहे बघा, ज्या टीमचं मी नाव झालं पाहिजे. पुढचा संघ आहे शांताराम स्मृती या संघाचे संघ मालक आहेत नंदकिशोर शांताराम मडवी. या टीमसाठी देखील एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढचा संघ आहे ज्या टीमचं खऱ्या अर्थानं मी कौतुक करतो की आगरी कोळी प्रीमियर लीगचे लगातारचे दोन चॅम्पियनशिप या टीमने पटकवले आणि आज ही टीम देखील डीकेपीएल मध्ये पाहायला मिळेल. श्री राधाकृष्ण दिवा कोळीवाडा, संघ मालक बंडू केणी यांचा संघ देखील आहे. पुढचा संघ आहे श्री गजानन प्रतिष्ठान, श्री राजेशजी गजानन मडवी सर उपस्थित आहे, एक सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर पुढचा संघ आहे विठ्ठल माऊली, संघ मालक नरेश विठ्ठल केणी या टीमसाठी देखील एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढचा संघ आहे करण स्मृती, संघ मालक अनुज माणिक पाटील या टीमसाठी देखील एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढचा संघ सी भरत पाटील इलेव्हन या संघाचे संघ मालक जितेश मदन पाटील यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि पुढचा संघ आपण जर पाहिले तर लव is God, संघ मालक राकेश रामदास पाटील या टीमसाठी देखील एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या सगळ्या टीमचं खूप खूप अभिनंदन. पुढचा नियम आहे प्रत्येक संघास वेगवेगळे रंगाचे ड्रेस कोड दिले जातील. गावातील व इतर ग्रामस्थांसाठी प्रेक्षणीय सामना असेल. संघ निवड auction प्रक्रिया केली जाईल. उत्तम आयोजनासाठी गावातील देणगीदार व इतर देणगीदारकडून पासून हजार पर्यंत शंभर शंभर ने बोली वाढेल. हजार पासून तीन हजार पर्यंत दोनशे दोनशे ने बोली वाढेल. तीन हजारापासून पंधरा हजारापर्यंत ही पाचशे पाचशे ने बोली वाढेल. पंधरा हजार ही तुमची डेड अमाऊंट असेल. त्या अमाऊंट वर जर एक पेक्षा जास्त संघ इंटरेस्टेड असेल एखाद्या खेळाडूला घेण्यासाठी तर त्या संघाचा त्या खेळाडूचा ड्रॉ केला जाईल आणि ड्रॉ पद्धतीने तो खेळाडू ज्या टीमला जी चिठ्ठी येईल त्या खेळाडूची त्या संघामध्ये तो खेळाडू खेळेल याची नोंद घ्या. हा नियम कळला. आधी निवडणीसाठी दिली जाईल.
आमची पण टीम आहे बा, आमचं केनी पण
चालू सामन्यादरम्यान कोणताही खेळाडू बदलीची परवानगी दिली जाणार नाही, म्हणजे चालू असलेल्या सामन्यामध्ये कुठलाही बदली खेळाडू करता येणार नाही.
विठ्ठल माऊली आमचं बी आहे ना.
चला या डीकेपीएल मध्ये हा संघ खेळत असताना संघ मालकाचं नाव असेल डीकेपीएल दोन हजार चोवीस आणि फ्रंट वर टी शर्ट असणार आहे. आणि एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्रिनिश इलेव्हन ऍडव्होकेट निकेतन नरेश पाटील यांचा संघ आहे आणि हा संघ देखील या डीकेपीएल आदरणीय बंडू केणी साहेब यांच्या शुभ हस्ते एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
याला टर्न कर टाकतो का?
दोन संघ मालक एकमेकांच्या समोरासमोर असणार आहेत आणि डीकेपीएल श्री नंदकिशोर मळवी यांचा संघ देखील सोहळा संपन्न होत असताना आपण पाहू शकाल प्रेमानंद केणी उपस्थित आहेत आणि या टीमचे संघ मालक आदरणीय बंडू वसंत केणी यांचा संघ देखील आहे.
ए एक जण जा.
श्री राधाकृष्ण दिवा एकदा जोरदार सोहळा एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. श्री गजानन प्रतिष्ठान संघ राजेश मडवी यांचा संघ देखील आहे आणि डीकेपीएल मध्ये हा संघ देखील खेळताना दिसेल.
तुला
श्री राजेश मडवी, समाज श्री नरेश विठ्ठल केणी यांचा संघ आहे. विठ्ठल माऊली हा संघ एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. या टीमसाठी एक पिंक टी शर्ट घालून हा संघ देखील मैदानामध्ये उतरणार आहे. सहावा संघ झाला. पुढचा संघ त्यांचं आणि या टी शर्ट देखील आपल्याला रेड कलर मध्ये हा संघ डी के पी एल मध्ये खेळताना दिसेल. श्री अनुज पाटील यांचा संघ आहे. संघ मालक म्हणून मोठी जबाबदारी असेल. T shirt C Bharat Patil eleven Prakash Keni यांचे शुभ हस्ते टी शर्ट अनावरण सोहळा संपन्न होत असताना जितेश पाटील यांचा संघ. गावचा मंडळ आहे, एकदा एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. ग्रामस्थ मंडळ दिवा कोळीवाडा व दिवा कोळीवाडा प्रीमियर लीग कमिटी आयोजित डी के पी एल. बघा ग्रामस्थ मंडळ, आपण डी के पी एल दोन हजार चोवीस टी शर्ट आणि सगळ्या ओनरला विनंती करतो की आपण फ्रंटला या जरा युट्यूबच्या माध्यमातून प्रेक्षकांना देखील पाहू द्या या डेंजरस खतरनाक प्रीमियर लीगच्या auction प्रक्रियेचा. आपण
कलर बरोबर कॉम्बिनेशन.
प्लीज एका लाईन मध्ये उभं राहा.
प्रोजेक्ट बंद कर जरा वेल.
हे मने मंगेश,
मंगेश, प्रोजेक्टर बंद कर, प्रोजेक्टर.
प्रोजेक्टर जरा बंद कर, प्रोजेक्टर. परत चालू जायला पाहिजे.
तर दिवा कोळीवाडा ग्रामस्थ मंडळ व दिवा कोळीवाडा प्रीमियर लीग कमिटी आयोजित दिवा कोळीवाडा प्रीमियर लीग डी के पी एल या स्पर्धेचं आपण पाहू शकाल. हे संघ आहेत, हे संघ मालक देखील आपल्याला पाहायला मिळेल. आणि आज या टीम साठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. डी के पी एल ही स्पर्धा प्रत्येकाच्या स्मरणात असेल. दिवा गावाच्या मानाची, सन्मानाची, अभिमानाची क्रीडा स्पर्धा. आणि त्याच दरम्यान आपण पाहू शकाल या संघ मालकांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Thank you very much. सगळ्यांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हा. प्रॉब्लेम होतो जेव्हा काही कोणाला तरी गरज लागते तो नंबर म्हणजेच वन झिरो झिरो. चला शंभर नंबरचा खेळाडू आहे Ritesh, allrounder. Navi Mumbai tennis ball क्रिकेटचा one of the my favourite player mister Ritesh Madvi. आणि मध्ये आपण हितेश मडवी हा खेळाडू विठू माऊली या संघ, विठ्ठल माऊली या खेळा संघामध्ये खेळताना दिसेल. आणि प्रिनिश इलेव्हन. चला पाच चिठ्ठ्या, त्यामध्ये एक चिठ्ठीमध्ये त्या खेळाडूचं नाव असेल आणि चार ब्लँक असतील.
आणि चार ब्लँक असतील आणि त्या चिठ्ठ्या काढण्यासाठी प्रत्येक टीमचा एक जे टीम इंटर बाराशे विठ्ठल माऊली दोन, चौदाशे चौदाशे अनंत स्मृती चौदाशे एक, अनंत स्मृती सोळाशे विठ्ठल माऊली सोळाशे विठ्ठल माऊली एक. सोळाशे पॉइंट्स मध्ये विठ्ठल माऊली टीम मध्ये खेळताना दिसेल रोहित पाटील हा खेळाडू. कॉंग्रॅच्युलेशन टीम. तीन हजार पॉइंट्स मध्ये विठ्ठल माऊली टीम मध्ये भाग्यवान पाटील हा खेळाडू खेळताना दिसेल. विठ्ठल माऊली बावीसशे एक या चोवीसशे गजानन प्रतिष्ठान, गजानन प्रतिष्ठान चोवीसशे एक, गजानन प्रतिष्ठान चोवीसशे दोन, सव्वीसशे. प्रीमियर लीग खेळत असताना शेवटच्या मॅच मध्ये फक्त दोन धावा दिली होती. दिवा गावचं प्रतिनिधित्व करणारे हा धुरंधर खेळाडूसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. साहिल स्वप्नील नाईक ची पोलीस. बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीन हजार, तीन हजार, साडेतीन, साडे चार हजार, साडेचार हजार, साडेचार हजार विठ्ठल माऊली, पाच, साडेपाच हजार, साडेपाच हजार, सहा, सहा, साडेसहा, सात, सात हजार, साडेसात. इंटरेस्टेड टीमने आपला फ्लॅग वरती केला. श्री भरत पाटील, स्वर्गीय शांताराम शेठ गजानन प्रतिष्ठान, त्याचबरोबर विठ्ठल माऊली, श्री राधाकृष्ण दिवा आणि प्रिनिश इलेव्हन या अठ्ठावीस, अठ्ठावीस विठ्ठल माऊली, अठ्ठावीस विठ्ठल माऊली एक, तीन हजार, तीन हजार, दोन हजार पॉइंट्स मध्ये विठ्ठल माऊली टीम मध्ये खेळताना दिसेल.
हे ओमी.
पुढचा नंबर दोन फाय एट फिफ्टी एट अठ्ठावन्न अठ्ठावन्न number
त्यांच्या गावात ते पहिल्यांदाच auction होतोय आणि आलेले आहेत.
gold man of Navi Mumbai mister Nilesh Chandu Patil. स्वर्गीय शांताराम शेठ स्मृती कर्ण स्मृती आपण तीन खेळाडू आपण आपल्या टीम मध्ये घेतले आणि एकोणीस हजार पाचशे आपण आतापर्यंत खर्च केले. गजानन प्रतिष्ठान टीम हर्षद, आपण तीन खेळाडू आपण घेतलेत आणि पाच हजार दोनशे आपण खर्च केले.
आहे ना हर्षल हर्षल.
विठ्ठल माऊली टीम आपण सहा खेळाडू घेतलेत आणि तेरा हजार शंभर आपण खर्च केले. श्री राधाकृष्ण गजानन प्रतिष्ठान पाचशे एक, विठ्ठल माऊली सहाशे, सातशे, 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 आठशे विठ्ठल माऊली आठशे, विठ्ठल माऊली नऊशे, श्री भरत पाटील हजार, बाराशे, चौदाशे, सोळाशे, सोळाशे, अठराशे विठ्ठल माऊली अठराशे, विठ्ठल माऊली दोन, चोवीसशे, सव्वीसशे, सव्वीसशे गजानन प्रतिष्ठान अठ्ठावीसशे विठ्ठल माऊली अठ्ठावीसशे विठ्ठल माऊली एक, अठ्ठावीसशे विठ्ठल माऊली तीन हजार गजानन प्रतिष्ठान साडेतीन हजार विठ्ठल माऊली साडेतीन हजार विठ्ठल माऊली एक, साडेतीन हजार विठ्ठल माऊली दोन, चार हजार गजानन प्रतिष्ठान चार, साडेचार हजार विठ्ठल माऊली एक, साडेचार हजार, पाच हजार, पाच हजार गजानन प्रतिष्ठान, पाच हजार गजानन प्रतिष्ठान एक, साडेपाच हजार विठ्ठल माऊली साडेपाच साडेपाच हजार विठ्ठल माऊली, दोन साडेपाच हजार विठ्ठल माऊली, तीन सोल्ड. साडेपाच हजार पॉइंट मध्ये विठ्ठल माऊली केणी हा खेळाडू. Three unsold. Next slide, next number one. Team मध्ये खेळताना दिसेल तुषार पाटील हा खेळाडू. कॉंग्रॅच्युलेशन. दिसेल गिरीश मगवी हा खेळाडू. एकशे बत्तीस नंबर, वन थ्री टू, एकशे बत्तीस नंबरचा खेळाडू.
काय?
सोळा हे नऊ संघ एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि सगळ्यांना विनंती करतो, एकवीरा माते की, गणपती बाप्पा, जय श्रीराम. आपण पाहू शकाल, ही आहे डीकेपीएल ची अफलातून ट्रॉफी, दिवा कोळीवाडा प्रीमियर लीग दोन हजार चोवीस ची ही ट्रॉफी. सगळ्यांनी आपले संघ मालक असतील आणि त्यांचे शुभ हस्ते हा ही ट्रॉफी अनावरण सोहळा पार पडत असताना डेंजरस सोहळा रंगला जाईल सैना स्पोर्ट्सच्या मैदानावर.